बाप हा बाप असतो, मग तो आपला असो वा प्राण्यांचा. वडिलांची माया ही जगावेगळी असते. परिस्थिती कशी असो मुलांसाठी झटतो तो बाप असतो. सध्या अशाच एका हत्तीचा व्हिडिओ viral होतोय. हत्तीचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती viral होत असले तरी त्यात ते आपल्या मजेशीर स्टाईलने लोकांना हसवत असतात. सर्वात बुद्धिमान आणि बलाढ्य प्राणी तो समजला जातो. पण सध्या सोशल मीडियावर एक असा व्हिडिओ समोर आलाय जो पाहून तुम्ही थक्क व्हाल. हत्तीने स्वतःचा आणि पिल्लाचा जीव वाचवण्यासाठी केलेला हृदयस्पर्शी संघर्ष या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतोय. सोशल मीडियावर हत्ती आणि पिल्लाच्या रेस्क्यूचा हा व्हिडिओ सध्या viral होतोय. त्याआधी तुम्ही जर H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो हत्तीचं पिल्लू खोल खड्ड्यात पडलंय. आजूबाजूला खूप पाऊस पडल्यामुळं सर्वत्र चिखल झालेला आहे. अशा परिस्थितीत हत्ती आणि हत्तीच्या पिलाला बाहेर येता येत नाहीये. बराच वेळ हत्तीचा बाहेर येण्यासाठी प्रयत्न सुरू आहे, मात्र त्याला बाहेर पडता येत नाही. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एक जीप जंगलातून जात असताना हत्तीनं अक्षरशः गुडघ्यावर बसून आपल्या कुटुंबियांसाठी मदत मागितली. लक्षवेधी बाब म्हणजे जीपमधील कर्मचारी देखील लगेच त्या हत्तीसोबत घटनास्थळी पोहोचले. बराच वेळ हत्तीचा बाहेर येण्यासाठी प्रयत्न सुरू असताना पशुवैद्य अधिकारी त्या ठिकाणी दाखल होतात आणि हत्तीला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात. मुसळधार पावसामुळे त्यांच्या या बचाव कार्यात बराच वेळा व्यत्यय येतो. चिखल खोदून पशुवैद्यकीय अधिकारी दोघांना खड्ड्यातून बाहेर काढण्यासाठी जेसीबीचाही वापर करतात. शेवटी हत्तीला बाहेर काढण्यात यश येते. सोशल मीडियाला viral व्हिडिओचं व्यासपीठ मानलं जातं. सोशल मीडियावर दररोज नवनवीन अंतरंगी video viral होत असतात.